या ठिकाणी जाहीर करतो. आणि वळतीला यायला नेहमीच आनंद वाटतो. म्हणजे आता गेल्या काही दिवसात थोडी परिस्थिती बदलली, पण या गावामधून कैलासवासी देवराम दामाजी भोर हे जिल्हा परिषदला निवडून गेले होते आणि तेव्हापासून कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील, गावातली सगळी ज्येष्ठ मंडळी, आमचे नाना, ही सगळी मंडळी सातत्यानं पक्षाच्या बरोबर राहिली, विचाराच्या बरोबर राहिली आणि त्याचं कारण विकासाच्या कामाच्या साठी या मंडळींनी सातत्यानं आग्रह धरला. आता मला मागच्या 60 टर्ममध्ये आमदार होऊन 35 वर्ष मी आमदार राहिलो आणि नुसतं आमदारच राहिलो नाही, तर मी राज्याचा शिक्षण मंत्री, राज्याचा वीज मंत्री, वैद्यकीय शिक्षण विभागाचा मंत्री, त्याच्याच बरोबरीनं एक वर्ष राज्याचा अर्थमंत्री, विधानसभेचा अध्यक्ष राहिलो 5 वर्ष, त्याच्यानंतर एक वर्ष राज्याचा गृहमंत्री राहिलो, कामगार मंत्री राहिलो, सहकार मंत्री राहिलो आणि ही सगळी पदं भूषवित असताना फक्त आमदार हा काही एका तालुक्याचा नसतो आणि मंत्रीसुद्धा एका तालुक्याचा किंवा एका जिल्ह्याचा नसतो. राज्यभर फिरून राज्यामध्ये काम करावं लागतं, राज्याचे प्रश्न सोडवावे लागतात. आणि हे सगळं करत असताना आपला मतदारसंघ म्हणजे आपलं घर. या घरातले लोक म्हणजे आपल्या कुटुंबातले सदस्य आणि त्यांच्या जीवनामध्ये जर बदल घडवायचा असेल खऱ्या अर्थानं, तर त्यांच्याकडे लक्ष ठेवावं लागतं. आणि म्हणून जेव्हापासून मी माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली तेव्हापासून मग हा दुष्काळी असलेला तालुका बागायत करण्याच्यासाठी धरणाच्या माध्यमातून, कालव्याच्या माध्यमातून आपण काम सुरू केलं. कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील 72 साली विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत झाले आणि त्यावेळच्या सहकाऱ्यांनी लगेच शरद सहकारी बँकेची स्थापना केली. आज ती शरद सहकारी बँक सामान्य माणसाला मदत करायचं काम करते. तुम्ही मला जिल्हा बँकेमध्ये निवडून पाठवलं. जवळजवळ मला आता तिथे 35 वर्ष झाली. आज जिल्हा बँकेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता, कोणाचंही कर्ज प्रकरण न अडवता, कुठलाही राजकीय अभिनिवेश किंवा कुठल्याही कर्मचाऱ्यावर तो एखाद्या निवडणुकीत कसा वागला, काय वागला याचा डोक न धरता सगळ्यांना मदत करायची भूमिका घेतली. आज पुणे जिल्ह्याची जिल्हा मध्यवर्ती बँक, मी आणि अजितदादा पवार ज्या वेळेला बँकेत निवडून गेलो पहिल्यांदा 91 साली, त्यावेळेला 350 कोटीच्या ठेवी होत्या. आज 15,000 कोटीच्या ठेवी त्या बँकेमध्ये. आणि नुसत्या ठेवी महत्त्वाच्या नाही, आज त्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 4 टक्क्यांनी, 6 टक्क्यांनी शेतीचं कर्ज द्यायची भूमिका बँकेने घेतली. घेतली का नाही घेतली? तुम्हाला लाभ मिळाला का नाही मिळाला? आणि मग जसं